आगामी काळात येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि मंचर नगर पंचायत यांच्यावर आपले वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टीने शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आमदार शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीत पार पडला.
एखाद्या आले हेलिकॉप्टर न्यायला. एकमेव माणूस शरद सोनवणे हा अपक्ष निवडून आला आणि सरकारने मला इनामे ऐतवाराने अतिशय जबाबदारीने सन्मानपूर्वक हेलिकॉप्टर पाठवला. मी तो पहिला माणूस आहे राज्यातला 75 वर्षाच्या इतिहासात. हे ताण करा एकदा. माझ्याकडे कोणी नाही राहिलं चालेल, पण सर्वसामान्याचे नाळ जोडलेले आहे. आपण घाबरतो. प्रवीणला वाटलं सचिन गेला तर आपण गेलो. आणि ध्येय सोडून सचिन गेला तर गेला. चेहरे हो बघा, चांगले चांगले चेहरे, पण साधे की जे जनमानसामध्ये वावरतील अशीच माणसं आपल्या उमेदवाराची उमेदवारी असली पाहिजे. निवडणुकीची तोलामोलाची करू. आणि मी स्वतः जुन्नर आंबेगावच्या जबाबदारीवर आहे. मी आपल्याला सांगतो, विरोधकांच्या लक्षात राहील असा विजय जुन्नर आंबेगावचा आपल्याला उभा करून द्यायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. नाव असंच नाही हो. साहेबांनी तिकडून जर मानवंदना द्यायची असेल बघा, मी
यावेळी संपर्क प्रमुख विकास रेपाळे, शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख देवीदास दरेकर, मंचर शहराचे माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे, राज्य कार्यकारिणी संघटक सचिनजी बांगर आदी मान्यवर उपस्थित होते.